ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो सर्वत्र श्री दत्त यांची दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि वातावरणात साजरी होत आहे प्रत्येक दत्त महाराज मंदिरात जयंती साजरी होत असताना अनेक भाविक विविध ठिकाणी दत्त जयंती साजरी करत आहे गुरुदत्त शिष्य सेवा संघ अध्यक्ष अभिजित उपाध्ये गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मीरण नारायण लॉन्स खंडेराव मंदिरासमोर साईसाया हॉटेलच्या मागे कृष्णाई हॉटेल जवळ नाशिक या ठिकाणी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत दत्त जयंती सोहळा साजरा करण्यात आला यावेळी सकाळी दत्त मूर्ती आणि दत्त महाराज पादुका यांना अभिषेक पूजा संपन्न होऊन अवधूत चिंतनं श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या उद्घोषात आणि मंगल आरती झाल्यावर महाप्रसादाचं वाटप भाविकांसाठी करण्यात आलं याबरोबरच विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक राहुलजी शिंदे निर्मित स्वर संगीत मंचाचा भक्तिगीतांचा कार्यक्रम यावर्षीही आयोजित करण्यात आला या कार्यक्रम प्रसंगी नाशिक जिल्ह्यातील तसेच विविध जिल्ह्यातील मान्यवरांनी उपस्थिती लावली तसेच अनेक परिसरातील व जिल्ह्यातील दादा गुरुजींचे यजमान बहुसंख्येने उपस्थित होते तसेच या कार्यक्रमाच्या साक्षीला इंद्रनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पगार तसेच अंबड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ तसेच न्यायमूर्ती पवार साहेब तसेच टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्र समूहातील कपिल धुर्वे तसेच परिसरातील सर्व नगरसेवक आमदार आणि विश्व हिंदू परिषद तथा ज्योतिष परिषद अध्यक्ष अनिल चांदवडकर गुरुजी विश्व हिंदू परिषद लोणकर साहेब लोमटे साहेब तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना अभिजित उपाध्ये गुरुजी यांनी नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आमच्याकडे दत्तजयंती उत्सव दत्तजन्मसोह आज यां सत्तावीस या दिवशी गुरुदत्त शिष्यसंग्र सेवा यांच्या वतीने साजरा करण्यात आला सर्व परिसरातील भक्तांनी या कार्यक्रमाला हजेरी देणे व नामघोष या ठिकाणी करून घेतला तसेच येणाऱ्या बावीस जानेवारीला आपल्या सर्वांचे लाडके राम देवता यांचे प्राणप्रतिष्ठा योग्य येथे हे होते आहे तरी आपण सर्वांनी आपल्या ज्या घरामध्ये राम भगवंताच्या नावा जवळील रामाच्या मंदिरात किंवा जवळील कुठल्याही हनुमान मंदिर असो किंवा महादेव मंदिर असो या मंदिरामध्ये जाऊन राम भगवंताची उपासना करावी तो दिवस आनंद उत्सव व दीप उत्सव लावून साजरा करावा अशी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती धन्यवाद जय श्री राम आमदार सीमा हिरे यांनी देखील दत्त जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले अभिजित उपाध्याय गुरुजी व त्यांच्या परिवाराने आज या ठिकाणी भजन संध्या त्याचबरोबर महाप्रसाद जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे त्याकरता संपूर्ण उपाध्याय परिवाराप्रेम प्रेम करणारे मित्रपरिवार त्यांचे नातेवाईक इथे उपस्थित आहेत जवळपास हे नव्वद वर्ष आहे की गुरुजी दरवर्षी गुरुचरित्राचं पारायण करतात आणि त्याची सांगता ही या कार्यक्रमाने होत असते आत्ताच आपण ऐकलं असेल की सुंदर असे भजन इथे म्हणण्यात आलेलं आहे खरं तर गुरुचरित्राचा फार मोठा महिमा आहे जो कोणी वाचतो त्याला त्यातनं पूर्ण आपल्याला समजतं की कि किती महत्त्व हे गुरुचरित्राचं आहे आणि त्यामुळे अनेक भाविक हे या सप्ताह करतात आणि दत्तजयंतीच्या दिवशी त्याची समाप्ती होत असते आणि गुरुजींच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय ही खूप आनंदाची गोष्ट आहे कारण आत्ताच तुळजाभवानी मंदिरात देखील गुरुजींनी देवी भागवत ही कथा सांगितली आणि अतिशय सुंदर आवाज खूप चांगली माहिती ही अभिजित उपाध्याय गुरुजींकडे आहे आणि सांगण्याची एक वेगळीच त्यांच्याकडे लकब आहे की ज्यांनी श्रोते मंत्रमुग्ध होत असतात त्यामुळे गुरुजींनी हे देखील पारण त्यांनी केलं त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करते त्यांच्या मनातल्या त्यांच्या परिवाराच्या सगळ्या मनोकामना इच्छा गुरुदेव दत्त पूर्ण करो अशी मी इच्छा व्यक्त करते आणि आम्हाला या कौटुंबिकाने गोड कार्यक्रमात सहभागी केलं त्याबद्दल आभार मानते धन्यवाद त्यांच्या परिवाराने एक छानसा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता आणि याच ठिकाणी विश्व हिंदू परिषदचा नाशिक युवा मंत्री महाराष्ट्र ज्योतिष परिषदेचा अध्यक्ष सुद्धा सर्व उपस्थितांना येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला हे रामपर्व चालू झालेलं आहे रामपर्वामध्ये एक ते एकतीस जानेवारी प्रत्येक जणांनी आपल्या घरामध्ये भगवान घरी लावावा त्याचबरोबर सोळा ते बावीस या शब्दनाम संवत्सरातली ही दुसरी दिवाळी आहे नवे ते छत्तीस चाळीस वर्षापासून पाचशे एकोणऐंशी वर्षात चालू असलेलं हे जे काही श्री रामराणाचं आंदोलन होतं जन्मभूमीमुक्तीचं त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर होणारी अगोदरच्याही लोकांनी न साजरी केलेली पिढ्यांनी पुढच्या पिढीला न मिळणारी संधी म्हणजे ही सोळा ते बावीस जानेवारीला साजरी होणारी दिवाळी सर्वांनी किमान पाच दिवे लावून दीपोत्सव साजरा करावा आपल्या घरापुढे भव्य रांगोळे काढावे आणि बावीस जानेवारीला आपल्या जवळच्या मंदिरालाच अयोध्येचं राम मंदिर समजून या ठिकाणी सर्वांनी हा रामोत्सव साजरा करावा हे आवाहन या ठिकाणी मी करतो त्याचबरोबर सर्वांनी सामूहिकपणे त्या दिवशी श्रीराम जयराम जय जयरामची धोन रामरक्षा राम हनुमान चालिसा सुंदरकांड किंवा रामकथेचं कर आयोजनसुद्धा करावं असंही या ठिकाणी आवाहन केलं आहे एक ते पंधरा जानेवारीला प्रत्येक घरामध्ये रामदनाकडनं आलेले सुद्धा येणार आहेत त्याच्याबरोबर दोन पत्रकं सुद्धा असतील त्याचाही स्वीकार करायला रामदनांनी सर्वांनाच आमंत्रण दिलं आहे सरकुटुंब सरपरिवार इष्टमित्रांसह यथावकाश अयोध्येला येण्याच्या एवढ्या कमी वयामध्ये गुरुजींनी जे भागवततेचं ज्ञान अनुसरलं त्याच्यामध्ये त्यांना नक्कीच दाद दिली पाहिजे कारण की ह्या पायामध्ये लोकांचा मुलांचा आम्ही बघत असतो मौज मजा करण्याचं त्यांचं वय असतं ते मौज मजा करण्यामध्ये दंग असतात पण गुरुजींनी तसं करता त्यांच्या वाटलांच्या पावला पाऊल ठेवून वडील जरी सरकारी कर्मचारी असले पण त्यांनी दुरुपयोग केला नाही एवढे मोठे अधिकारी असताना कारण की आमचे पण बरेचसे मुलं आहे पण त्यांच्या वेगळाच असतो पण अभिनेत्री कर्तृत्वा सिद्ध केलं आज भागवत कथा सांगणं म्हणजे एवढं सोपं नाही आज आपल्याला दहा लोकांमध्ये बोलता येईल नाही आणि जे भागवत कथा सांगतात ते पूर्ण अनुसरून We त्याच्याने जागा सुद्धा कमी पडेल कम yes. हा कथेचा कार्यक्रम घरी व्हायचा आम्ही ज्या ज्या वेळेस यायचो आम्ही बघायचो कार्यक्रम दे प्रचंड गर्दी असायची पण ती जागा कमी पडायला घेतला अजून पुढच्या वर्षी हा कार्यक्रम खूप <laughs> मोठा साजरा होईल आणि गुरुजींची <laughs> भेट घेतली त्याच्यानंतर गुरुजींनी मला सांगितलं की सर तुम्हाला जरा बाकीची पूजेची पण आवश्यकता आहे आणि त्याच्यानंतर सटाण्याला आमच्या घरी तीन दिवस गुरुजींनी आमची मनोभावे पूजा झाली आणि त्याच्यातून अगदी चांगल्या प्रकारे आज तंतुस्त झालं गुरुजींचा गेल्या चार दिवसापूर्वाला फोन आला की सर तुम्हाला यायचं आहे आम्ही चांगल्या पद्धतीने दत्त जयंती ताण भंडारा ठेवतो आणि त्याला तुम्ही सकुटंब यायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी गुरुजींच्या विनंतीला मान देऊन आम्ही विनंतीला मान देण्यापेक्षा आम्हाला जे फळ मिळालं यश मिळालं त्या यशापोटी या ठिकाणी दत्तावर आम्ही मनोभावी प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहिलो आम्ही सहा वाजेपासून या ठिकाणी आहोत गुरुजींची भक्तीभावाने सगळ्या या परिसरातील त्यांच्यावर श्रद्धा असलेले भाविक या ठिकाणी आला हा सगळा सोहळा पाहून मन भरून आला गुरुशिष्य राष्ट्रसंघ आणि अध्यक्ष माननीय दादा गुरुजी यांना आज तो सालावादाप्रमाणे सोहळा संपन्न होतो आहे सर्वप्रथम मी डॉक्टर पुष्पा पाटील नवले सर्वांना सर्व दत्तभक्तांना दत्तजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते दादा गुरुजींच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अतिशय धार्मिकतेचा आणि अध्यात्माचा व्यासंग आणि अभ्यास अतिशय दांडगा आहे त्यांचा धार्मिक आध्यात्मिकतेने त्याने सजग सशक्त आणि देशाभिमान समाजपन दे घडवलेला आहे गुरुजींचं अतिशय समाजासाठी जे धार्मिक आणि आध्यात्मिक येतन समाज प्रबोधन आणि मार्गदर्शन हे आपल्याला नेहमीच लाभत असतं मी आपल्या सर्वांच्या वतीने दत्तचरणी प्रार्थना करते की दादा गुरुजी तुम्ही महाराष्ट्राच्या वतीने नेतृत्व करावं की प्रभू दत्तजरणी मी प्रार्थना करते भजन संध्याचं या ठिकाणी आयोजन केलं आणि आम्हाला सर्व राजकीय सामाजिक शैक्षणिक सत्ता सर्वांना आमंत्रित करून आरतीचा मान दिला त्याबद्दल मी उपाध्याय परिवाराचे खूप खूप आभार व्यक्त करत होतो काकांबद्दल सांगायचं झालं की उपाध्याय

वृत्त संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक